नमस्कार, Anjali Kitchen मध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची, जे उपवासासाठी आपल्याला जे महत्त्वाचे आहे, अगदी सोपी जाणारी रेसिपी म्हणजे साबुदाण्याची खिचडी, ती कशी बनवायची ते मी तुम्हाला आज दाखवते. झणझणीत अशी, त्याचं प्रमाण आणि कशी बनवायची हे तुम्ही बघा.
आपण इथं रेसिपीला सुरुवात करतोय. तर आपण इथं एक मोठी वाटी भरून साबुदाणा हा सकाळी भिजत टाकलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, हा साबुदाणा खूप मस्त भिजलाय. रात्री वगैरे काही साबुदाणा टाकण्याची गरज नाहीये. हा सकाळी मी जवळजवळ आठ वाजता हा साबुदाणा टाकलेला आहे. खूप छान भिजलेला आहे. हे बघा, मस्त अगदी छान अगदी टम्म फुगलेला आहे. बघू शकताय तुम्ही. तीन ते चार वेळा ह्याला मस्त असं जरा जरा पाणी टाकून धुतला आणि नंतर स्वच्छ पाणी टाकून हा भिजून घेतलेला आहे. त्यासाठी आपल्याला इथं लागणारे दोन बटाटे आहेत मोठे, ते मी इथं उकडून सोलून कापून घेतलेले आहेत. आपल्याला इथं लागणारे शेंगदाण्याचा कूट घेतला एक वाटी भरून मी इथं. आपल्याला लागणार इथं फोडणीसाठी तूप, जिरं, इथं हिरव्या मिरच्या घेतल्यात आपण खूप अशा, कारण ही खिचडी मी अशी झणझणीत करणार आहे. तर इथं दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट आहेत, काही कमी तिखट आहेत, हे बघू शकता तुम्ही, कलरवरनं कळतच आहे. आणि चवीनुसार आपण इथं मीठ घेतलं. त्यात आधी आपण हे मिरचीचं वाटण बनवून घेऊया. जरा झणझणीत खिचडी खूप छान लागते खायला इथं, त्यामुळे आपण आज झणझणीत बनवणार आहे. तर अशा प्रकारे आपण ही मिरची इथे घेतलेली आहे. त्यामध्ये आपण थोडंसं जिरं टाकूया, म्हणजे जरा खिचडी खाताना छान लागेल. आणि ह्याचं भर आपण भरड काढून घेतोय, अगदी बारीक वाटायचं नाही, फक्त बटन मागं पुढं करून आपण असा असा भरड काढून घेतलेली जिरं आणि मिरच्याची. तूप टाकतोय. तुपाच्या ऐवजी तुम्ही जेमिनी डालडा वापरला तरी चालेल. आपण इथं दोन चमचे तूप टाकलेले आहे. तूप आपलं छान इथं कडलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकूया आपण जिरं. जिरं थोडं परतलं की छान आपण ह्याच्यामध्ये वाटलेली मिरची इथे टाकते. खूप असा हा मिरचीचा ठेचा आपण टाकलेला आहे. जरी एवढा ठेचा टाकला तरी कमी तिखट होणार आहे, कारण आपण तिखट आणि कमी तिखट अशा मिरच्या इथे घेतलेल्या आहेत आपण. चवीला खूप अशी खिचडी छान लागते. त्याला छान असं परतून घेऊया आपण. मिरची मस्त अशी छान अशी परतून घेऊया आपण ह्याच्यावर.
आपली छान तुपावर आता परतलेली आहे. आता आपण इथं उकडलेले बटाटे ते टाकतोय. बटाटे उकडून खिचडी छान लागते, त्यामुळे इथं आपण मस्त असं हलक्या हाताने आपण हे बटाटे छान असे हलवून घेऊया. आणि बटाट्यावर थोडं आपण चवीनुसार मीठ टाकूया थोडं पहिल्यांदा, म्हणजे इथं काय होईल की बटाटे आपले जास्त आळणी वगैरे लागणार नाहीयेत, त्यासाठी आपण इथं थोडं मीठ टाकून घेतलंय. आता हे फक्त दोन तीन मिनिटं चांगले परतून घेऊया इथं आपण. आता बटाटे छान आपले शेंगदाणा आणि मिठावर मिरचीवर छान परतलेत. आता आपण याच्यावर टाकतोय आपला साबुदाणा. मस्त हिरवीगार खिचडी आपली दिसते बघा. अशी जरा झणझणीत खिचडी केली उपवास असला ते पोट पण छान भरतं आणि खाल्ल्याचं समाधान वाटतंय, त्यामुळे अशी झणझणीत खिचडी करायची उपवासाला. शेंगदाण्याचा कुटे हा वरून टाकतो इथं. पहिलं मीठ टाकलं होतं आपण, तर अजून थोडं मीठ टाकू याच्यामध्ये आपण, कारण ते मीठ आपलं बटाट्यालाच लागले गेलेलं आहे. गॅस बारीक करून घेऊया आपण इथं. खिचडी एक दोन मिनिटं फक्त इथं झाकण टाकूया. दोन ते तीन मिनिटं झालीत, आपण झाकण काढून बघूया. आपली खिचडी तयार झालेली आहे. आता आपण इथं लगेच गॅस बंद करून टाकूया. आपली खिचडी आता तयार झालेली आहे. तर बघू शकता आपली एक अगदी पाच मिनिटातच छान अशी खिचडी तयार झालेली आहे झणझणीत अशी. आता आपण इथं लगेच वाढायला घेऊया. तर बघू शकता तुम्ही झटपट अशी मी एकदम झणझणीत अशी ही खिचडी तयार केली आहे. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये आपली ही रेसिपी तयार झाली आहे. आज सोमवार असल्यामुळे बहुतेक जणांना उपवास लाग असतो, तर तुम्ही अशा पद्धतीने झणझणीत खिचडी बघ करून बघा. एकदा जर खाल्ली तर तुम्हाला संध्याकाळपर्यंत उपवास सोडेपर्यंत अजिबात भूक लागणार नाही. तर अशा पद्धतीने आपण ही खिचडी तयार केली. त्याच्यासोबत आपण इथं दही ठेवलेलं आहे. तुम्हाला आवडल्यास तुम्ही ह्याच्यावर कोथिंबीर पण टाकू शकता उपवासासाठी. चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.